बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आताची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या चांदवडमधून पाहत आहोत. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील निमोन या ठिकाणी शेतीचे सपाटीकरण काम सुरू असताना डंपर चालकाकडून नियंत्रण सुटल्याने डंपरसह चालक थेट विहिरीत जाऊन पडल्यानं चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. शेतीचे सपाटीकरण करण्याची माती टाकत असताना डंपर विहिरीत पडून चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना चांदवडच्या निमोनमध्ये घडली आहे. अक्षय दळवी असे या चालकाचं नाव असून याबाबत पोलीस अधिक तपास करत आहे. दरम्यान मोठ्या क्रेनच्या साहाय्यानं हा डंपर विहिरीच्या बाहेर काढण्यात आला असून या चालकावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी येवला.
थोडा टाइम लागेल.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.